नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी आणि माझ्या गावातील काही मित्र मिळून आम्ही सर्वजण निघालो आहोत आमच्याच गावातील मळई नावाचे एक ठिकाण आहे, त्या ठिकाणी असलेल्या धबधब्यावर. धबधबा अतिशय घनदाट अशा जंगलात आहे आणि मी देखील आज पहिल्यांदाच हा धबधबा पाहण्यासाठी जात आहे. माझ्यासोबत आहे बाबल. चला तर मग जाऊया आमच्या गावातील हा धबधबा पाहण्यासाठी.
पुढे जायला पाहिजे.
तू इकडे काय करतोस?
इकडे तुम्हाला भरायला आलो.
चल तर
चला या पाठवून माझ्या बरोबर.
चल ये रे. यो काय बोललो ऐकलं ती? तुम्हाला वरायला आलो, तुम्हाला न्यायला आलो म्हणजे तुम्हाला वरायला आलो. आणि हे बघा, हे सर्व मंडळी आमच्या अगोदर पुढे आलेली आहेत आणि मला आणि बाबलला काही धबधब्यावर जायची वाट माहिती नाही, त्यामुळे या सर्वांच्या मागून आम्ही देखील दोघे धबधब्याच्या दिशेने निघालो. पाऊस केव्हाही पडू शकतो म्हणून हे बघा या ठिकाणी तंबू उभारला आहे ताडपत्री ओढून. आणि आता या ठिकाणी जेवणाची तयारी चालू आहे.
पोरगो थंडेलो रे, अरे बघ थंडेलो चाय पिता.
आणि हा बघा, हा आमचा कोक आहे आनंद खरुडे, जो आता चिकन तयार करत आहे. भात घरातूनच तयार करून आणलेला आहे, फक्त चिकन या ठिकाणी बनवायचं आहे. जेवण झाल्यानंतरच धबधब्यावर आंघोळ करायची असा सर्वांनी प्लॅन केलेला असल्यामुळे हे बघा सर्वजण आधी जेवायला बसले. जेवण झाल्यानंतर सर्वजण धबधब्यावर जाऊन आंघोळ करणार आहेत, मजा करणार आहेत. मित्रांनो, जंगलामध्ये जाऊन असं जेवण बनवून जेवणे याचा जो आनंद आहे तो अगदी शब्दात वर्णन न करण्यासारखा आनंद आहे. आणि तोच आनंद आज हे सर्वजण हे बघा आता लुटत आहेत. आणि मित्रांनो, जेवण झाल्यानंतर हे बघा सर्वजण धबधब्याच्या दिशेने निघाले आहेत. हा आहे आमच्या गावातील धबधबा. आणि आता हे बघा सगळेजण धबधब्यामध्ये आंघोळ करत आहेत, आनंद लुटत आहेत, मजा करीत आहेत.
मित्रांनो, गेले चार पाच दिवस पाऊस कमी असल्यामुळे धबधब्याला पाणी देखील कमी आहे, पण जेव्हा पाऊस खूप असतो तेव्हा पाणी भरपूर असतं. जवळपास दोन तास या ठिकाणी आंघोळीचा आनंद लुटल्यानंतर सर्वजण आता आम्ही घरी जाण्यासाठी निघालो आहोत. चला तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर या धबधब्यावर यायचं असेल तर नक्की या आणि या ठिकाणी धबधब्यावर आंघोळ करण्याचा मनमुराद आनंद लुटा.